शेतकरी मित्रांनो, रामराम. मी राहुल पाटील, कृषी भारत राहुल या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, एक सर्वांसाठी एक टीप आहे. तर मित्रांनो, आपलं चॅनलचं जे नाव होतं आधी महाराष्ट्र बैल बाजार होतं, तर काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे मी नाव चेंज केलेलं आहे. आपल्या चॅनलचं नाव आता आहे ना कृषी भारत राहुल आहे. तर याची नोंद सर्व सबस्क्रायबर बांधवांनी घ्यायची आणि नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज तारीख आहे 1 फेब्रुवारी 2025, वार शनिवार. आजच्या चाळीसगावचा बाजार मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
त्यांना परवडेल ते देतील, व्यवस्थित मागा तुम्ही.
व्यवस्थित.
मागू द्या, मागू द्या. जो कमी मागतो त्यांचा राग नाही आपल्याला. त्यांनी 40 पासून बी सुरुवात केली असती तर.
बरोबर.
लांबून येते, लांबचे येते जरा.
आपण कमी मागितलेच नाही.
नेमकं बोला फक्त त्या साडेसात.
लांबचे त्यांना भाडं आहे त्यांना.
तुम्ही सांगा.
नेमकं बोला फक्त तुम्ही.
तुम्ही सांगा.
हे दोघी वासरांची गाते टाकरे बांद्रे पप्पे त्यांना.
कोणते मागू राहिले?
हे दोघे आतमधले.
हे दोघं मधले.
हे दोघं
हा, दोघे आत आत बच्चे काढून राहिले पांढरे.
एवढ्याला मागितले.
ते काय हुशार आहे ते बी. 60,000ला
घे रे.
टाक रे, 4 इंचा गाता टाक.
सांगा एक
दोघी बच्चे काढून राहिले तुम्ही, फुटबॉल बच्चे काढून राहिले. काही अडचण नाही ना, मागा तुम्ही तुमची.
दोघं आदत आहे ना.
हा, दोघे आधार भाऊ. हा, नाही म्हणून व्यवहार होत नाही. इच्छा असेल तर घ्या, काही काळजी करू नका. तुम्हाला पैसे द्यायचे, मला वस्तू द्यायची.
बरोबर आहे.
इथे काही फसवणूक होणार नाही.
बरं, एक आकडा सांगा तुम्ही.
81ला, 80ला.
नाही हो, तुम्ही तिथंच बोलू राहिले
मग तुम्ही नेमकं बोला फक्त टेप्यावर वासरत देईल तुम्हाला.
आम्ही नेमकंच बोललो, नेमकंच बोललो ना मी.
<coughs> हा, बस बस, काही काळजी करू नका दादा, काही काळजी करू नका.
हा.
फसले असेल तर तसं बोल. हे आतमधले दोघे वासर मागते ते 60,000ला.
बरं बरं.
व्हिडिओ
आतमधले,
आतमधले दोघं
मारा त्यांच्यावर.
आतमधले का दोघी?
आतमधले मागते ते दोघे वासर पांढरे,
आदत आहेत दोघं.
पहा मित्रांनो, मध्ये मागताय दोघी.
दोघी साईडचे वासर ठेवते.
दोन्ही साईडचे वाचन ते.
किती म्हणताय सेठी?
ते आहे 60,000 म्हणते ते.
60,000.
60,000 रुपये.
बरं.
ते 60,000 म्हणते, आपण 80,000 सांगितले.
तुम्ही व्यवस्थित सांगा, त्यांनी व्यवस्थित मागायला पाहिजे.
बघू आता, ते बी चांगले माणसं आहे, लांबून आलेले ते
हां,
बरोबर
युट्यूब चॅनल थिरो.
बरं
बरोबर
बघू आता त्यांना पटल ते घेतील. सल्ला घ्या.
बरं.
बरोबर बरोबर आहे.
बाजारात आलेले ते बी, त्यांनी बी त्यांची दोन पैशाची त्यांना बी हे आहे,
हे
अपेक्षा वाचतील वाच.
काही अडचण नाही, त्यांना बी खर्च आहे, पण वस्तू एक नंबर आहे.
बरं बरं
बरोबर.
कलू का दोघी कलू का. घाबरू नका, घाबरू नका. मी बी देत नाही काका, मी बी देत नाही, काळजी करू नका. हे बाजार आहे, तुम्हाला वाटतो का मागायला पाहिजे?
विषय एक आहे, तुझ्या 80 बी सोड, 75 बी सोड, आणि तुझं म्हणणं जर असेल कुठल्या गोष्टीत तर मग काही बोलू नको.
या ठिकाणी कलुकाचे हात घ्या, ते कलुकाचा हात घ्या, ते कलुकाचा हात घ्या.
आम्हाला 10,000 रुपये खर्च आहे.
हो द्या.
हा, 4 हात. बोला बोला बोला.
घे रे इकडे.
हा, राहू द्या, राहू द्या, काही अडचण नाही.
हे बा.
बर, बघू आता कुठे व्यवहार होता.
बरं बरं.
80,000 आपण सांगितले, 85चे.
तू 80 सांग, 70 सांग, आम्हाला ते नाही म्हणायचं.
बर बर बर, द्या साडे.
62,000 रुपयाला द्यायचे असेल ना दे आणि मोकळा होय, काही त्यांना विचारत नाही.
असं काही काळजी करू नका. 62,000ला मागते ते,
हा,
62.
मागू दे, मागू दे.
तुला 80 75 आणि 70
62,000ला मागते ते.
बरं.
येतेच नाही.
बर, घ्यायचे मनापासून
करा भाऊ.
भाडं आहे आपल्याला.
75,000ला वासरं ठेवायचे.
मी काय म्हणतोय, तुम्ही जर म्हणला असाल 75 70 म्हणशाल तर कधीच नाही.
काका घाबरू नका, हे नोट तुमची पेढा म्हणून खाणार नाही, काही काळजी करू नका.
कोणते मागू राहिले?
हे जास्त हो, जास्ती उराले.
62. 62.
बाजारात येले तुम्ही, बाजारात मंडीत भाव काढा, त्याच्यानंतर आपले वासरं घ्या. आणि तुम्हाला या भावात भेटले तर बिंदास घेऊन टाका तिकडे.
नाही, नाही. सलमान, मी त्यांना एक शब्द विचारेल नाही फक्त.
नेमकं बोला फक्त, वासरं देतो 75 ला.
बोललोय तू 75 70 सांगू नको फक्त.
ए, आतमधले दोघे वासरं आण रे इकडे.
70 सांगू नको.
घ्या इकडे आत.
70.
नाही शेठ, 65 ला आपल्याला घ्यायला नाही.
मी 62 ला नाही म्हणून राहिलो.
आतमधले दोघी मागते ते आतमधले.
मी म्हटलं बी नाही, त्यांना विचारलं बी नाही.
ए, चारी वासरे इकडे आण रे. ए, चारी आण इकडे.
बरं का सलमान, मी काय म्हणतोय, बोल ना एक.
घ्या 6.5 तोंडात द्या डायरेक्ट.
नाही ना.
नाही नाही, आता नाही बरोबर.
मी त्यांच्याशी विचारपूस नाही करायला.
बर बर, काही अडचण नाही. मागू द्या, मागू द्या.
सत्तर मी ते बोललो ना.
जो कमी मागतो या पप्पू दादा इकडे या, व्हिडिओ मारा पप्पू दादा.
पप्पू दादा. बरं, हे
दादा आले का?
हा, ते 62,000 ला वासर मागते, आपण 75 सांगितले.
पप्पू दादा आले.
6.5 तोंडात द्या. चला. अहो, बोलू द्या, करू द्या त्यांना, विचार करू नका. ते घाबरते, काही काळजी करू नका.
घ्या सलमान, 63 ला देऊ.
असं 63,000 म्हणते ते.
जाय वय.
63ला.
63.
तू फक्त आता आहे ना, त्यांना विचारपूस नाही.
63,000. तुम्ही काय सांगितलं?
हो, राहून के
हा,
75 ला,
मारा 65ला, राहून के
बरोबर बोलले.
75 ला.
भाडं लागतं हो आम्हाला.
बर, घ्यायचे भाडं आहे तुम्हाला म्हणून
मग
घ्या हो, करा ना हो, तुम्ही करा ना हो.
आले तुम्ही लांबून. 71,000 ला वासरं घ्यायचे तुम्हाला.
लांबचे शेतकरी ते.
शेतकरी आहेत, करून घ्या.
64 ला द्यायचे का?
तुम्ही नका आडी घालू एवढी.
64 ला आणि जाय.
हा, 65 मध्ये करा, करा 65.
ही नोट तुमची.
घ्या हो, करा ना, घ्या त्यांचा हात घ्या ना.
बोलू का? एका लोकांचा हात घ्या हो.
घ्या.
एक मिनिट, एक मिनिट.
दादा, हे 65 व्यवहार करा.
बरोबर आहे, सर्वांची तीच इच्छा आहे.
करा हो शेठ, मारा द्या. सर्वांची इच्छा आहे, मारा ती.
असं आहे का?
दिले 65 ला झाला.
बर, मनापासून त्यांची समजायची
आता भाडं बी आहे.
मोकळ्या मनाने द्या.
इच्छा आहे. 2 मिनिटं ऐकून घ्या.
मारा मारा मारा.
बरोबर आहे,
भाडं आहे आपल्याला.
65 बरोबर आहे, करा.
हाडासाठी लगन मोडू नका, हाडासाठी लगन मोडू नका.
लिहा मारा.
दे.
दादा, हा 65 व्यवहार करा.
दे, तू बोलले ना.
नाही.
नाही, आता नाही नको.
द्या द्या
दिद्या हो सेठ.
10,000 भाडे
10,000 भाडं आहे.
बरोबर आहे, द्या.
65 व्यवहार करा मोकळ्या मनाने.
एक शब्द बोला नेमकं फक्त बस.
नाही, बस फक्त 65 ते पण नाही म्हणून राहिले.
त्यांच्या तोंडाने ऐकायचंय फक्त मला, त्यांच्या तोंडाने ऐकायचंय फक्त मला एक शब्द.
फक्त 65,000. नाही दादा,
द्या हो शेठ.
फक्त 65.
बर, दिले मनापासून, नाराज
चला द्या
चला, दिले.
होऊ नका फक्त.
द्या हो, मारा मारा, जाऊ द्या.
चला
भाडं आहे 10,000 आपल्याला.
ये तुमची नोट, ये चार लोकांचा शब्द होता, द्या नोट. चला फक्त
द्या, द्या हो, द्या ना. बरोबर आहे.
अरे घ्या हो, करा ना व्यवहार करा ना.
मारा ताप, ताप मारा हो. 65 बरोबर आहे, बरोबर आहे, जाऊ दे.
बात नाही ना.
चला, 65ला दिले.
या इकडे या, या इकडे या.
या इकडे या,
नाव सांगा, नाव सांगा.
या इकडे, नाव सांगा.
65,000 ला मारले,
नाव सांगा आपलं.
बरं,
71,000ची थाप आहे.
बरोबर.
हां
वासरा आतमधले दोघी बी आत आत वासरं घेतले त्यांनी,
हां,
हो हो.
शिंदखेड्याचे आहे ते.
बरं बरं,
दादा, नाव काय आपल्याला?
द्या पैसे, चला. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
नाव सांगा.
मनोहर एकनाथ लाड,
मनोहर एकनाथ लाड. राहणार कुठले आपण?
लाड, माहेरखेडा,
राहणार माहेर खेडा, तालुका सिंदखेड राजा.
बरोबर.
सिंदखेड राजा,
65,000ला
शिंदखेडे राजाचे
बुलढाणा.
व्यवहार झालेला आहे.
65,000 ला व्यवहार झालेला आहे.
बरोबर
चार लोकांचं म्हणणं पडला, आले एवढे लांबून तुमच्या
सिंदखेड राजा, बुलढाणा.
बरोबर बरोबर.
नावावर तर व्यवहार
देऊन टाका.
बरं बरं
करून टाका.
बरोबर.
दिले आपल्याला मनापासून, आपण 65,000 ला त्यांना वासरं दिले.
दिले का?
बरं,
जोड म्हणून दिले. जाऊ दे, चला जाऊ दे.
राहू द्या, राहू द्या.
चला, जाऊ दे.
2 मिनिटं यांचं चालू आहे, त्यांची नोट परत गेल्यावर तुम्हाला बोलवा. सांगी टाका तर सोमवारी होत नाही.
बोला.
बर.
आता एक शब्द बोल नको.
तू मरणच की राहणार.
67,000.
67,000ले, 67,000ले मागी राहणार.
67. बरं, 67.
पैसा रोख आहे.
बरं बरं, तुम्ही किती सांगितले सेट?
67,000ले मागी राहणार. नाही हो, आपण 74 सांगितले, 72 सांगून दिले त्यांना.
तुम्ही किती? 74. बरं
जवळ आलेला व्यवहार, व्यवहार आपल्याला.
बरं, नाव?
नाव सांगा तुमचं. या इकडे. बैल कोण, वासर कोण घेतोय? बर, नाव सांगा.
हा, नाव सांगा.
संतोष बापू शेवाळे.
संतोष बापू शेवाडे, निमगाव नियमाती.
संतोष बापू शेवाळे, निमगाव निमायती. हा, बर, मारू थाप.
बरं,
बर, 67 त्या म्हण राहणार, मी 72 सांगा.
या भाऊनी सांगितलं हिशोब. नाही नाही,
बर, काय इच्छा आहे?
अरे जाऊ देणार रे, देणार रे. काय नाता कोता
असं बोलू नका. शिजाडी कोण आणि काही कोण.
जाऊ दे भाऊ.
हो, या या पिरिसन. हो, या या. ओढ रे वासऱ्या.
अरे राजेश गावानं बारा गुंठा नाता होताना माणसं शेजारी
शिजाडी कोण आणि काही कोण. हो, तुमले काता नाही राहणार. फक्त राईस प्लेट ये.
या रे.
बोला बोला बोला. 68,000ले, 68,000ले मागी राहणार.
68,000.
मागू द्या, जो कमी मागच तोलेस.
बरं बरं,
68,000ले त्या मागी राहणार. आपण 72 सांगा. नाही शेठ, नाही नाही, आपण 72 सांगा.
टोकरे.
बर, आहे का तुमची इच्छा?
अरे जाऊ दे रे. अरे कोणले रुपया देणार नाही ना तुले.
ये तुमना घर का मारिया, घर का मारी हो, घर का मारिया.
या हो.
हो, या या, घर का मारी.
अरे तुले काही रुपया कोणले देवा नव्हता देणार रे.
ओढ रे वासर. 68 ले 69 ले नीत.
हा धर मारली नोटले.
हो, द्या नोट द्या दादा. ती नोट नका द्या. शिजाडी कोण आणि काही कोण. आडासा दिला का मोडू नका.
बस भाऊ, बस रे बस रे.
वासरं त्यांना दोन कमी 70,000ला वासरं दिले.
बरं,
चार चार जाती.
2 कम 70ला. बरं बरं बरं
हो, गाड्याची भाषा. हो, माणसं चांगले आहे. शेठ म्हणे माणसं चांगले आहे, निमगाव निमायतीचे ते ओळख दिली. त्या हिशोबाने शेठने त्यांना बैल मन मोकळ्याने दिले. 2,000 कमी नाही. आज 2,000 डिस्काउंट आहे.
बरं, 2,000
70,000चे वासर होते, 2,000 शेठ म्हणे त्यांना भाड्याचे कमी
डिस्काउंट द्या. बरोबर, ठीक आहे.
बरोबर.
त्यांना दिले. आता किती दिले शेठ त्यांनी?
बरं, 20,000 दिले, बाकीचे पैसे परत.
20,000 दिले. गाडी सोबत बाकीचे पैसे, बाहेर पैसे
बरं,
48 राहिलेले.
48,000 गाडी सोबत पाठवले.
पाठवणार आहे. बरं, गाव कोणतं तुमचं?
गाव कुठलं आपलं दादा?
निंबाईती, निंबाईती.
निंबायती, निंबायती.
निंबायती.
निंबा येते.
नाव काय?
संतोष बापू.
संतोष बापू पवार,
शेवाळे.
संतोष बापू शेवाळे.
शेवाडे. बरं, शेवाडे, निमगाव निवाती, मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक.
संतोष बापू शेवाळे, गाव निमगाव निमायती, मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक. जा, मनापासून दिले.
तर बघा मित्रांनो, व्यवहार फायनल झालेला आहे.
चला चला चला.
बघू शकता बुरा सेठ यांच्या दावणीतील.
पावती कर द्या बर का.
चला व्हिडिओ साठी व्हिडिओ घ्या चला.
मागे बांध. गोऱ्या घेऊन या.